नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी यावर्षी बारावीची परीक्षा देणार आहेत, म्हणजेच फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त असणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण आयझर म्हणजे काय, त्याची ॲडमिशन प्रोसेस कशी होते, त्याची टेस्ट, एंट्रन्स टेस्ट कशी होते, त्यांचा सिलॅबस काय आणि आयझरमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर कुठल्या प्रकारचे संधी ह्या आपणाला असतात याबद्दल आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला what is IISER? IISER म्हणजे काय? तर आयझर म्हणजे Indian Institute of Science Education and Research ही एक ॲटॉनॉमस बॉडी आहे आणि एक संस्थांचा हा एक ग्रुप आहे जो Ministry of Education, Government of India यांच्या अंडर एस्टॅब्लिश झालेला आहे दोन हजार सहामध्ये. दोन हजार सहामध्ये दोन इन्स्टिट्यूट्स गव्हर्मेंट ऑफ इंडियाच्या मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन यांनी एस्टॅब्लिश केले होते. त्यामध्ये पहिलं होतं कोलकाता आणि त्यानंतर पुणे. या दोन ठिकाणी दोन हजार सहामध्ये आयझर हे इन्स्टिट्यूटची सुरुवात झाली होती आणि त्यानंतर पूर्ण भारतामध्ये आता सध्या सात आयझर इन्स्टिट्यूट्स हे कार्यरत आहेत, जे आहेत बरहामपूर, भोपाळ, कोलकाता, मोहाली, पुणे, तिरुपती आणि तिरुअनंतपुरम या ठिकाणी. आयझर एज्युकेशनचा एक मोटिव्ह आहे, तो म्हणजे हे आयझर एज्युकेशन आहे ते डेडिकेटेड आहे बेसिक सायन्स रिलेटेड इंटिग्रेटेड रिसर्चमध्ये आणि यामध्ये जे कोर्स असतात ते अंडर ग्रॅज्युएट लेवलचे कोर्स असतात. तर यानंतर कुठले कोर्स हे आयझर ऑफर करतं? तर त्यामध्ये इयत्ता बारावीनंतर आपण काही कोर्सेसला ॲडमिशन घेऊ शकतो. त्यातील कोर्सेस आहेत बी एस म्हणजे बॅचलर ऑफ सायन्स, हा चार वर्षाचा डिग्री प्रोग्राम आहे आणि दुसरा कोर्स आहे बी एस एम एस म्हणजेच Bachelor of Science Master of Science, हा पाच वर्षाचा ड्युअल डिग्री प्रोग्राम आहे. यामध्ये तुम्हाला under graduate plus post graduate या दोन्ही प्रकारच्या डिग्री आपणाला मिळून जातात. तर यानंतर आपण पाहू की बी एस आणि बी एस एम एस हे जे कोर्सेस आहेत ते ॲक्च्युली कोर्सेस कसे आहेत. तर यामध्ये हे जे दोन अकॅडमिक प्रोग्राम्स आहेत, बी एस एम एस हे अंडर ग्रॅज्युएट म्हणजेच पदवीचे प्रोग्राम्स आहेत. यामध्ये बी एस एम एस हा ड्युअल डिग्री कोर्स आणि बी एस डिग्री कोर्स जो आहे तो फक्त आयझर भोपाळ या ठिकाणीच उपलब्ध आहे. बी एस प्रोग्राम जो आहे हा B S M S program, dual degree जो प्रोग्राम आहे, हा प्रोग्राम भारतातील सर्व सात आयझर इन्स्टिट्यूट्स जे आहेत त्यामध्ये हा शिकवला जातो आणि चार वर्षाचा जो बी एस डिग्री प्रोग्राम आहे तो फक्त आयझर भोपाळ या ठिकाणी शिकवला जातो आणि चार वर्षाचा बी एस डिग्री प्रोग्राम हा फक्त दोन स्ट्रीममध्ये आपल्याला अवेलेबल आहे. त्यामध्ये पहिला आहे इंजिनिअरिंग सायन्सेस आणि दुसरा आहे इकॉनॉमिक सायन्सेस. या दोन्ही प्रोग्रामला ॲडमिशन घेण्यासाठी आपणाला एक एंट्रन्स एक्झामिनेशन द्यावी लागते. त्या एक्झामिनेशनला म्हणतात I A T, म्हणजेच आयझर ॲप्टिट्यूड टेस्ट. या टेस्टबद्दल आपण या व्हिडिओच्या दुसऱ्या पार्टमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर आता या दोन कोर्ससाठी ॲडमिशन घेण्यासाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे तो आपण पाहू. सुरुवातीला तर आपणाला जी आयझरतर्फे एक एक्झामिनेशन, एंट्रन्स एक्झामिनेशन घेतली जाते, ती एंट्रन्स एक्झामिनेशन क्लिअर करावी लागते, म्हणजे त्यामध्ये चांगले मेरिट मार्क्स यावे लागतात. त्या एक्झामिनेशनला आपण म्हणतो I A T, IISER aptitude test. आणि इंडियन नॅशनल किंवा फॉरेन नॅशनल असतील किंवा इंडियन ओव्हरसीज जे असतील, बाहेरचे आपले बा भारतीय जे असतील, तीही एक्झाम देऊ शकतात. जे विद्यार्थी इयत्ता बारावीमध्ये किंवा तत्सम एक्झामिनेशनमध्ये दोन हजार तेवीस चोवीस आणि यावर्षी पंचवीसमध्ये जे प्रवेशित आहेत अशा विद्यार्थ्यांना ह्या परीक्षेचा फॉर्म भरता येतो. इयत्ता बारावीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी बायोलॉजी, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स आणि फिजिक्स या कोर्सेसपैकी कोणतेही तीन सब्जेक्ट जर असतील तर तो ह्या फॉर्म भरू शकतात. जे विद्यार्थ्यांनी मिनिमम सिक्स्टी पर्सेंट मार्क्स घेतलेले आहेत बारावीमध्ये आणि ओपन कॅटेगरीसाठी आणि पंचावन्न टक्के मार्क्स हे एस सी एस टी कॅटेगरीसाठी किंवा पी डब्ल्यू डी म्हणजेच फिजिकली डिसेबल विद्यार्थ्यांसाठी हे पंचावन्न टक्के मार्क्स आवश्यक आहे. तर आयझरमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी I A T he exam compulsory आपल्याला द्यावी लागते. त्या आयझर एक्झामिनेशनमध्ये म्हणजेच आयझर ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये ती टेस्ट कशी असते, तर ही एक computer based M C Q type test आहे, जी टेस्ट तीन तासांची असते आणि यामध्ये ही टोटल साठ मार्कांची, दोनशे चाळीस मार्कांची परीक्षा असते. साठ मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आपल्याला दिले जातात. त्यामध्ये विषयवाईज फिजिक्स पंधरा क्वेश्चन, केमिस्ट्री पंधरा क्वेश्चन्स, बायोलॉजी पंधरा क्वेश्चन्स आणि मॅथमॅटिक्स पंधरा क्वेश्चन्स असे टोटल साठ क्वेश्चन्स असतील. यामध्ये प्रत्येक करेक्ट ॲन्सर जर तुम्ही दिलं तर तुम्हाला चार मार्क मिळतील आणि प्रत्येक इनकरेक्ट ॲन्सर जर तुम्ही मार्क केलं तर त्यासाठी एक मार्क डिडक्ट केला जातो, म्हणजेच वन फोर्थची निगेटिव्ह मार्किंग आहे. आणि जर तुम्ही क्वेश्चन अनॲन्सर्ड ठेवला किंवा त्याला तुम्ही ॲन्सर दिलं नाही तर अशाला झिरो मार्क्स मिळतात, त्याला कुठलीही पॅनल्टी किंवा निगेटिव्ह मार्किंग नाही.
यानंतर आपण पाहूयात की जे सात आयझर इन्स्टिट्यूट्स आहेत पूर्ण भारतामध्ये, त्यामध्ये बी एस एम एस हा जो ड्युअल डिग्री प्रोग्राम आहे पाच वर्षाचा, त्याच्यासाठी किती सीट्स अवेलेबल आहेत. तर यामध्ये आयझर बऱ्हाणपूर जे आहे त्या ठिकाणी एकशे ऐंशी सीट्स अवेलेबल आहेत. आयझर भोपाळ या ठिकाणी दोनशे पंचावन्न सीट्स अवेलेबल आहेत. आयझर कोलकाता या ठिकाणी दोनशे पन्नास बी एस एम एस प्रोग्रामसाठी ड्युअल डिग्रीसाठी दोनशे पन्नास सीट अवेलेबल आहेत. आयझर मोहाली या ठिकाणी दोनशे पन्नास, आपल्या महाराष्ट्रात आयझर पुण्याला पुणे येथे दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट्स अवेलेबल आहेत आणि आयझर तिरुपती या ठिकाणी दोनशे पंच्याहत्तर आणि शेवटी आयझर तिरुवनंतपुरम या ठिकाणी तीनशे वीस इतक्या सीट्स या बी एस एम एस पाच वर्षाच्या ड्युअल डिग्री प्रोग्रामसाठी अवेलेबल आहेत. त्याचबरोबर जो under graduate B S bachelor in science हा जो कोर्स आहे तो फक्त भोपाळ या एकाच ठिकाणी आहे. तर या ठिकाणी तो कोर्स जो आहे तो दोन ब्रांचेसमध्ये अवेलेबल आहे. आयझर भोपाळमध्ये एक आहे इंजिनिअरिंग सायन्सेस, त्या ठिकाणी चौऱ्याऐंशी सीट्स अवेलेबल आहेत आणि इकॉनॉमिक सायन्स या ठिक ठिका भोपाळला या या कोर्ससाठी एकतीस सीट्स अवेलेबल आहेत. असे total B S M S आणि बी एस ह्या दोन्ही कोर्ससाठी टोटल सात आयझरमध्ये मिळून एकोणीसशे तेहतीस एवढ्या टोटल सीट्स अवेलेबल आहेत. भारतातील कुठल्याही आयझर इन्स्टिट्यूटमध्ये जर आपल्याला बी एस किंवा B S M S dual degree कोर्ससाठी ॲडमिशन घ्यायचे असेल तर आपणाला आयझर ॲप्टिट्यूड टेस्ट ही कंपल्सरी द्यावी लागते. त्यानंतर आपल्याला एक ऑनलाईन ॲप्लिकेशन पोर्टल असतं ॲडमिशन आयझर ॲडमिशनचं, त्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं. आणि ही जी ॲडमिशन प्रोसेस जी आहे ती टोटल सात आयझर जे आहेत त्या सर्वांसाठी सेंट्रली एकाच वेबसाईटवरून एकाच ठिकाणावरून चालते. तर या आयझर टेस्टची टेंटेटिव्ह डेट या वर्षीची जी ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची आहे ती आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. म्हणजे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आयझरसाठी आपणाला I A T एक्झामसाठी आपण ॲप्लिकेशन करू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आयझर या ठिकाणाहून कुठलीही डिग्री म्हणजे बी एस किंवा B S M S degree घेतल्यानंतर आपणाला करिअरमध्ये पुढे काय स्कोप आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तर हे जे इन्स्टिट्यूट आहे it is only established for the research in a sciences.
देअरफोर यामध्ये पब्लिक सेक्टरमध्ये तुम्ही डिग्री घेतल्यानंतर you can join the public sector. IISER graduates can work as a scientific officers in government research institutes and lab. याचाच अर्थ असा की ज्या काही गव्हर्मेंटच्या रिसर्च इन्स्टिट्यूट असतील किंवा लॅब असतील, जसं की फूड टेस्टिंगच्या लॅब असतात किंवा काही अशा लॅब असतात ज्या ठिकाणी काही क्रिमिनल रेकॉर्ड्स किंवा त्याचे सायंटिफिक रेकॉर्ड्स पाहिले जातात, अशा ज्या लॅब्स आहेत अशा ठिकाणी तुम्हाला सायंटिस्ट म्हणून अपॉइंट केलं जातं. इंडस्ट्रीमध्ये सुद्धा खूप स्कोप या ठिकाणी आहे. आपण इंडस्ट्रीमध्ये टॉप इंडस्ट्रीजमध्ये ॲज अ रिसर्च असोसिएट्स म्हणून त्या ठिकाणी आपण जॉबला जाऊ शकता किंवा बी एस प्रोग्राम किंवा बी एस एम एस नंतर आपण हायर स्टडीजला भारतात किंवा बाहेर जाऊ शकता. जसं पी एच डीसाठी आपण बाहेर जाऊ शकतो किंवा पी एच डी आपण I I tease किंवा कुठल्याही मोठ्या रेप्युटेड इन्स्टिट्यूटमध्ये पी एच डी करू शकतो. आणि शेवटी रिसर्च आणि डेव्हलपमेंट हा जो कोर्स आपण जो करणार आहे त्या कोर्समध्ये it is a सर्वात रिसर्चसाठी हा सर्वात उत्तम कोर्स आहे. आणि हे जे आयझर इन्स्टिट्यूट आहे ते it is actually dedicated for the research. Therefore this is considered as a good career choice for IISER graduates, but requires a passion for research and lot of dedication. म्हणजे रिसर्च करणं हा एखादा कोर्स करण्या इतकं सोपं नाही. आपल्याला त्याच्यामध्ये एकतर खूप सारं डेडिकेशन द्यावं लागतं, खूप सारा वेळ द्यावा लागतो आणि रिसर्च करणं हे तुमचं पॅशन असावं लागतं. तर या सर्व सेक्टरमध्ये आपल्याला जॉब्स मिळू शकतात. या व्यतिरिक्त आपण गव्हर्मेंटचे सर्व जे ॲप्लिकेशन येतात U P S C, M P S C या या कोर्सेससाठी सुद्धा आपण या अप्लाय करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला आणखी आयझर या इन्स्टिट्यूटबद्दल किंवा आयझरच्या ॲडमिशन प्रोसेसबद्दल जर काही अधिक माहिती हवी असेल तर आपण या W W W dot IISER admission dot in या वेबसाईटवरती जाऊन आपण अधि अतिरिक्त माहिती घेऊ शकता. धन्यवाद.